सोलापूरकरांनो, थंडीत हृदयाला जपा, अन्यथा स्ट्रोकचा धोका. थंडीचा कडाका वाढू लागला आहे. थंडीच्या काळात हृदय आणि शरीरातील रक्तप्रवाहांवर परिणाम होऊन स्ट्रोकचा धोका निर्माण होण्याची शक्यता असते. थंडीमुळे हृदयाच्या नसा आकुंचन पावतात, त्यामुळे हृदयाला रक्त आणि ऑक्सिजनचा पुरवठा कमी प्रमाणात होतो. त्यामुळे ज्येष्ठांसह विविध विकारांनी त्रस्त व्यक्तींना हृदयविकार आणि लकव्याचा धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे सोलापूरकरांनो थंडीत हृदयाची काळजी घ्यावी, असे आवाहन हृदयरोग तज्ज्ञांनी केले आहे. दरम्यान कोणत्याही ऋतूचा प्रारंभ हा आरोग्याचा कटकटी वाढवणारा असतो. विशेषतः हिवाळा हा लहान मुले आणि ज्येष्ठांसाठी त्रासदायक ठरतो. तापमान कमी झाल्याने हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या वाहिन्या आकुंचन पावण्याची शक्यता असते. तसेच हाडे गोठवणाऱ्या थंडीमुळे जुने आजार तोंडवर काढण्याचाही धोका असतो. गार वातावरणात दमा, सांधेदुखी वाढते. हृदयविकाराचे प्रमुख कारण हे अनुवंशिकता हे आहे. तसेच बदलती जीवनशैली यामुळेही सध्या चाळीस ते पन्नास या वयोगटात हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले आहे. हृदयावर आलेला दबाव धोकादायक ठरत आहे. तापमानातील बदलाने पहाटेच्या समयी हृदयविकाराचा धोका वाढतो. सकाळी गारठा, दुपारी ऊन यामुळे थंडी, ताप, खोकला, अंगदुखी वाढते, असे वैद्यकीय तज्ज्ञांनी पुढारीशी बोलताना सांगितले. परंतु जर तुम्हाला चक्कर येणे, डोके दुखणे, छातीमध्ये वेदना होणे, जबड्याला वेदना होणे यासारख्या समस्या असतील तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. हिवाळ्यात शरीराचे वजन नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केल्याने हा धोका टळू शकतो. डॉक्टर दीपक गायकवाड, हृदयरोग तज्ज्ञ. बदलती जीवनशैली, अनुवंशिकता, खाण्यापिण्याच्या सवयी यामुळे सध्या चाळीस ते पन्नास या वयोगटात हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले आहे. हे टाळायचे असेल तर सर्वांनी दररोज कमीत कमी तीस मिनिटे व्यायाम करावा. तसेच सकस आहार, पुरेशी झोप घ्यावी, जेणेकरून हार्ट अटॅकचे प्रमाण कमी येईल.